पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे गुरुवार दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी ST stand व्यापारी संकुलामध्ये असणाऱ्या जागेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी तसेच बारामती हायटेक टेक्स्टाईल इंडस्ट्रीजच्या चेअरमन सुनेत्राताई पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी त्यांनी शिरूर राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देत आतापर्यंत अजितदादांना ज्याप्रमाणे खंबीरपणे साथ दिली, त्याचप्रमाणे येत्या निवडणुका व पुढील काळातही तशीच भक्कम साथ देण्याची इच्छा व्यक्त केली. या उद्घाटन कार्यक्रमावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष रविबापू काळे, माजी आमदार पोपटराव गावडे, राष्ट्रवादीच्या नेत्या वैशाली नागवडे, महिला जिल्हाध्यक्षा मोनिका हरगुडे, लोचन शिवले, माजी नगराध्यक्षा मनीषा गावडे, शिरूर शहराध्यक्ष शरद कालेवार, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे पाटील, बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे व प्रकाश पवार, राष्ट्रवादीचे नेते मानसिंग पाचुंदकर पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास कोहकडे, राजेंद्र गावडे, राजेंद्र गव्हाणे पाटील, कार्याध्यक्ष अविनाश मल्लाव, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष शितोळे, तालुका युवकाध्यक्ष अमोल वरपे, शहर युवकाध्यक्ष एजाज बागवान, घोडगंगा साखर कारखान्याचे माजी संचालक सुधीर फराटे, श्रीगोंदा साखर कारखान्याचे संचालक श्रीनिवास घाडगे, माजी सरपंच विलास कर्डिले, बबलू पाचुंदकर, दुर्गे साहेब, राष्ट्रवादीचे शहर क्रीडाध्यक्ष अतुल गव्हाणे, अनुसूचित जाती शहराध्यक्ष सोनू काळोखे, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष उमेश जाधव, युवक उपाध्यक्ष अमित गव्हाणे तसेच राष्ट्रवादीच्या सर्व विभागांचे पदाधिकारी व युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
या भागातला आमदार असेल, खासदार असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समितीचा सदस्य असेल, नगरपालिकेचा नगराध्यक्ष असेल, कारण नगराध्यक्षाचं काय प्रकाश शेठ आमच्याच बरोबर असतात, त्यांच्या काय बिचाराचं राजकारण वेगळं नाही, त्यामुळं आम्ही त्यांच्या बाबतीत कधीही इंटरफेअर केलेलं नाही. पण बाकीचे सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी घडवण्याचं काम दादाच्या माध्यमातून हा तरुण वर्ग आणि हा समाज ऐन वेळेला जरी थोडा असला तरी प्रचंड संख्येने उद्या दादाची सभा इथे घेणार आहोत आम्ही आणि त्यांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणात राहणार आहे. ताई, तुम्हाला भक्कमपणे पाठिंबा देतो. महिलांची संख्या आता मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. पुन्हा एकदा आपलं जाहीर अभिनंदन शिरूर तालुक्यातील शहराच्या वतीने करतो आणि आपण थोडंसं मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो. दृष्टीनं महत्त्वाचा दिवस आहे. खऱ्या अर्थाने दादानी जी भूमिका घेऊन जो निर्णय घेतला आणि त्या प्रथम पाठिंबा देण्याचं काम शिरूरकरांनी घेतलं. राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ चिन्ह हे निवडणूक आयोगाने जाहीर केल्यानंतर आणि ज्या आधी पूर्वी सुद्धा अजितदादांनी घेतलेल्या निर्णयाला शिरूर शहर आणि शिरूर तालुक्याने पहिल्यापासून पाठिंबा दिलेला आहे. आज शिरूर शहराचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत. आमच्या सगळ्या आघाडीचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत. शिरूर शहर काही सांगायला हरकत नाही. शिरूर शहर एक ऐतिहासिक शहर आहे. या शहराला फार मोठी पार्श्वभूमी आहे आणि हे शहर म्हणजे दोन जिल्ह्याच्या मध्ये येतं, नगर आणि पुणे जिल्ह्याच्या मध्ये. इथं जो साधारण विचार प्रसारित होईल तो दोन जिल्ह्यामध्ये त्याचे परिणाम होतात. अशा पद्धतीची ही बाजारपेठ आहे, अशा पद्धतीचे हे शहर आहे. आणि या शहरामध्ये अजितदादाने, मी आमदार असताना सुद्धा दादांना इथं आणलं, त्यावेळेला अनेक कामाचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर सुद्धा या शहरासाठी मोठ्या प्रमाणात निधी दादाने अर्थमंत्री असताना दिलेला आहे. याचा विसर तुम्हाला आम्हाला पडता उपयोगी नाही. दादा स्वतः शिरूर शहराचं लक्ष होते. मी तुम्हाला आठवत असेल, नगराध्यक्ष हे होते आपले भाऊ असतील, रसिक शेठ असतील किंवा त्यापूर्वी परदेशी होते गुलाब शेठ असताना दादांना आग्रहाने आणून इथं सगळ्या कामाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि ते उद्घाटन नुसतंच केलं नाही तरी इथं वॉटर सप्लायला पैसे देण्याचं काम सुद्धा दादाने केलेलं आहे. मला वाटतं मोठी वॉटर सप्लाय या शहराला दिली. गोड डॅमवरून 70 कोटीचे काम अजितदादाच्या माध्यमातून पुरं होत आहे. आणि अनेक विकासाचे प्रश्न आता वेळ सांगायला नाही. आणि आज
शिरूर शहरामध्ये आपल्या शहर आणि शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पहिल्यांदा वहिनींचा या ठिकाणी सत्कार होईल. त्यानंतर वहिनी आपल्या या संपर्क कार्यालयाचं आज ओपनिंग झालं, वहिनींच्या हस्ते उद्घाटन झालं, तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना वहिनींकडून या ठिकाणी आपण शुभेच्छा घेऊया.
नमस्कार. आदरणीय गावडे साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे सर्वच जुने नवीन, आताच कालच नवीन आलेले, नवीन नियुक्त झालेले सर्वच पदाधिकारी वेगवेगळ्या पदांचे, तसेच मोठ्या प्रमाणावर इथे हजर राहिलेल्या माझ्या भगिनी आणि युवक, आताच आपण आपल्या राष्ट्रवादी पक्षाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करते. शिरूर हे ठिकाणच माझ्यासाठी खूप नवीन आहे, कारण मी कधीतरी रांजणगावला आलेले होते, कधीतरी अशोक बापूंच्या तिथे एकदा कारखान्यावर आले होते. त्याच्याशिवाय म्हणजे माझं फारसं इकडे येणं झालं नव्हतं. पण आज हळदी कुंकवाच्या निमित्ताने इकडे येत असताना आपण सगळ्यांनी आग्रह केला म्हणून आज ह्या ऑफिसचं उद्घाटन इथे होत आहे आणि हे करताना मला मनापासून आनंद होत आहे. तुमची सगळ्यांची त्या निमित्ताने भेट होते. आताच आदरणीय गावडे साहेबांनी आपण दादांच्या पाठीमागे कसे आहात हे सांगितलं, पण मी जरी ह्या भागात येत नसले तरी आपण सगळेजण दादांच्या पाठीमागे अगदी सुरुवातीपासून कसे आहात हे मला माहिती आहे. आणि दादांचं सगळ्याच आपल्या सगळ्या लोकांवरती सगळीकडच्याच खूप लक्ष असतं, कायम त्यांच्यासाठी धडपड असते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि हीच धडपड कायम असणार आहे. तुम्ही त्यांना खंबीर पाठिंबा आजपर्यंत दिलेला आहे. आजच्या या सगळ्या घडीला सुद्धा तुम्ही सगळेजण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आहात, राहणार आहात, त्याची मला खात्री आहे. अशाच प्रकारे चांगलं पाठबळ तुम्ही द्याल ही मला खात्री आहे. आणि या संपर्क कार्यालयामध्ये आपण सगळेजण अगदी सचोटीनं काम करणार आहात आणि आपल्या सगळ्यांना आपल्या पुढच्या सर्व सत्कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण माझं स्वागत खूप उत्साहाने केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आभारी आहे.
या पुढे आता संपर्क तुमचा वाढवा.
धन्यवाद.